सावित्रीबाई फुले बालसंगोपन केंद्र या ठिकाणी यवत पोलीस स्टेशनचे पोलीस सहाय्यक निरीक्षक कोल्हे साहेबांनी भेट दिली आहे. यवत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कोल्हे साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण केल्या जात आहे.
माननीय आपले कोल्हे साहेब यांनी आपल्या सावित्रीबाई फुले बालसंगोपन केंद्राला भेट दिली, तर सर्वांच्या वतीने मी त्यांचे स्वागत करतो आणि आभार मानतो आणि त्यांचे तसेच सहकारी त्यांचे पण आभार मानतो. तर याच्यामध्ये एक आमची अशी संस्था आहे की भटके विमुक्त संचलित सावित्रीबाई फुले संगोपन केंद्र. सर, याच्यामध्ये विमुक्त भटक्या जाती जमाती, आदिवासी समाज आणि आपल्या भटके दारोदारी फिरणारी एक अशांची काही मुलं मुले की शिक्षणापासून ते वंचित आहेत, की अशा मुलांसाठी आपण एक संगोपन उभा केलेली आहे की त्याच्यामध्ये त्यांचं पूर्णपणे पालन पोषण तत्व आपण सर्व एक समाजातील दानशूर लोकांच्या माध्यमातून करतो. सर, एक असे काही मुलं आहेत यांना आई वडील पोटाची खळगी भरण्यासाठी गावोगावी जातात. एक अशांची जे मुलं त्यांच्याबरोबर गेलं तर त्यांचं शिक्षण होत नाही. एक अशांच्यासाठी आपण हे पूर्ण हे संगोपन आपण त्यांच्यासाठी पूर्ण पालन पोषण आपण समाजातील दानशूर लोकांच्या माध्यमातून करतो. सर, तर तुम्ही संस्थेला सर भेट दिली.
पत्रकार बंधू आणि आपल्या इथे सावित्रीबाई फुले बालसंगोपन केंद्र इथे सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, खूप हे जे कार्य आहे खूप चांगलं कार्य आहे आणि मला जवळ असून सुद्धा मला माहिती नव्हतं, पण हा मी नशीबवान आहे की मला हा संधी मला मिळाली आणि आपल्याला मला भेट घेता आली. मी मी सरांचे सुद्धा धन्यवाद देतो. चव्हाण सर म्हणा, हे सर आहेत, अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, खूप चांगलं आणि मोलाचं कार्य करतात. या कार्यामध्ये माझा पण काही मोलाचा याच्यानंतर कंटिन्यू वाटा राहील या ठिकाणी मी ही गु- ग्वाही देतो, कारण असे कार्य करण्यामध्ये मी कंटिन्यू अग्रेसर असतो. मी तीन साडेतीन वर्षामध्ये गडचिरोलीमध्ये हे कार्य करत असताना हे जे काही आहे तुम्ही याच पद्धतीने गडचिरोलीला पण असेच मुलं किंवा अशीच परिस्थिती त्या ठिकाणी होती आणि त्या ठिकाणी आम्ही पोलीस प्रशासनानं खूप चांगलं काम केलेलं आहे त्या ठिकाणी. फक्त मुलांसाठी मी असं सांगतो, आपले आई वडील जे काही काम करत असतील किंवा काय करत असतील, पण आपण या संस्थेच्या मार्फतीनं आणि जे काही आपले गुरुजन वर्ग आहेत त्यांच्या मार्फतीने आपण या ठिकाणी नुसतं येऊन आपण हे करण्यापेक्षा इथे शिक्षण एज्युकेशन चांगलं तुम्ही घेतलं पाहिजे. आपल्या आईवडिलाचे, आपल्या गुरुजनांचे आपण मार्गदर्शन चांगलं घेतलं पाहिजे आणि आपल्या आयुष्यात यश संपादन केलं पाहिजे. भविष्यामध्ये आपण सुद्धा वर्दीमध्ये किंवा चांगल्या जॉबमध्ये शिक्षक, डॉक्टर, इंजिनियर आपण होऊ शकता. फक्त यासाठी तुम्हाला तुमची जिद्द, तुमची चिकाटी आणि आपले आई वडील काय करतात, आपण काय केलं पाहिजे या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. सगळं होते पण अगोदर केलं पाहिजे. तुझं आहे तुझं पाशी, तू जागा चुकलासी. फक्त तुम्ही तुम्ही तुमचं कार्य करत राहा, अभ्यास करत राहा. या बुक्समध्ये किंवा पुस्तकामध्ये बरंच काही लपलेलं आहे. आम्ही जे काही आहोत किंवा जे काही आहे ते तुमच्या या बुक्स आणि पुस्तकामध्येच आहे. तुम्ही त्या पुस्तकातून घेत चला. कारण कसं आहे, जे पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी हे जे काही सिलेबस असतात या सिलेबसमधून तुमचा इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, विज्ञान, गणित वगैरे हे जे काही विषय असतात या विषयातूनच आपले जे काही एक्झाम, स्पर्धा परीक्षेचे एक्झाम होत असतात त्या एक्झाममध्ये त्याच्याच क्वेश्चन आन्सर येत असतात आणि वन लाईन क्वेश्चन असतात. आता हे छोटे मुलं आहेत, यांना काही समजणार नाही, पण जे आठवी, नववी, दहावीला वगैरे आहेत त्यांनी तुम्ही आतापासून जर तयारी केली या गोष्टीची तर तुम्ही जीवनात सक्सेस होणार. आणि पुस्तकात ताकद आहे, आपल्याला पैसा लागत नाही, कोणत्या काही गरज नाही, काहीच नाही. मी सर्वसामान्य आपल्यासारख्याच कुटुंबातून होतो. आमचे पण आई वडील मोल मोलमजुरी करायचे, आम्ही पण मोलमजुरी करायची. आणि फक्त ही ताकद कशात आहे? लेखणीत आणि आपल्या बुक्समध्ये आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं ताजं उदाहरण आपल्यासमोर आहे. त्यांच्या घरी किती हालाकीची परिस्थिती होती, पण शिकून किती मोठे झाले. आज किती त्यांचं नाव आहे जगात, इकडं तिकडं सगळीकडे त्यांचे नाव आहे. आपण सुद्धा हे करू शकतो, पण ही जिद्द तुमच्या मनात तयार झाली पाहिजे. सकाळी लवकर उठणं, आपल्या स्वतःचं नियोजन बनवणं, जे काही गुरुजन वर्ग असतात त्यांचं जे काही सांगलेलं ते ऐकणं, गृहपाठ व्यवस्थित करणं, आपल्या तब्येतीकडे लक्ष ठेवणं. तुम्ही जर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही आतापासून सवय लावली स्वतःची, आठवी नववीपासून तुम्ही सवय लावली, सातवीपासून सवय लावली तर तुम्ही तुमच्या जीवनात शंभर टक्के सक्सेस होतात. पण तुम्ही सक्सेस झाले म्हणजे आमचे गुरुजन वर्ग जे काही संस्थेचे अध्यक्ष वगैरे असतात यांना पण अभिमानाची गोष्ट आहे की आपण ही जी संस्था आपण तयार केली, शून्यातून ही संस्था तयार केली आणि त्या संस्थेचे एखादा विद्यार्थी एखाद्या मोठ्या पदावर जात असेल तर त्यांच्यासारखा अभिमान कोणाला वाटणार नाही. हां, तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा सरांच्या मार्गदर्शनात आणि जे काही इथे येतील मार्गदर्शन करतील त्या मार्गदर्शन आपण घेतलं पाहिजे आणि तिथून ते आपल्या स्वतःत बदल गेलं पाहिजे. योग्य वेळात योग्य मार्गदर्शन लाभलं, योग्य वेळेत योग्य मार्गदर्शन लाभलं तर आपल्या आयुष्याला योग्य दिशा मिळते. पण ते आपल्याला ठरवायचे असते की आपण योग्य मार्गदर्शन वेळी घेतलं पाहिजे आणि आपल्या दिशा आपण बदलू शकतो, पण आपण स्वतः ते जिद्द आपल्यात निर्माण झाली पाहिजे. सगळ्याला मेमरी जी आहे किंवा काय आहे सर्वांना सारखीच असते, कोण हुशार नसतो कोण काही नसतो, सेम असते सगळे. पण आपण कंटिन्यू केलं पाहिजे, त्याला घासलं पाहिजे, प्रयत्नात राहिलं पाहिजे. पुस्तकाचं पारायण आपल्याला वाटते की आपल्याला नाही समजत, बुक्स वाचल्या समजत नाही, क्वेश्चन आन्सर समजत नाहीत, पण काही नाही, तुम्ही एक दिवस वाचा, दोन दिवस वाचा, चार दिवस वाचा आणि प्रॅक्टिस करा, सगळं असते. वाचाल तर वाचाल, जर बुक्समधून तुम्ही वाचलं ह्या गोष्टी सगळ्या तर तुम्हाला सगळं समजते. हे विश्व काय आहे, हे जग काय आहे. तुम्ही जॉग्रफीमध्ये भूगोल हा विषय आहे, भूगोलात तुम्हाला हे प्राकृतिक विभाग सगळं जे आहे हे भूगोल विषयातून तुम्हाला समजते. ही नदी, ही डोंगर हे कसे तयार झाले, काय झालं, कोणती नदी कुठं वाहते, काय, हे भूगोल या विषयातून समजते आणि आपलं ज्ञान वाढते. नुसतं एक्झामसाठी नाही, आपलं ज्ञान पण वाढते. दुसरी गोष्ट, पंचायत राज म्हणून एक विषय आहे तुम्हाला, ग्रामपंचायत आहे, जी आपल्या गावातली ग्रामपंचायत कशी चालते, ग्रामपंचायतमध्ये सरपंच काय, त्याचं काय कार्य व अधिकार आहेत, ग्रामसेवकाचे कार्य व अधिकार काय आहेत, त्याच्यानंतर तलाट्याचे काय कार्य व अधिकार आहेत. म्हणजे तुम्हाला नंतरचं पुढचं आता तुम्हाला समजते, पण हे कधी तुम्ही पुस्तक वाचलं पाहिजे. पुस्तकात नुसतं एक्झाम पुरतं किंवा काय पुरतं पुस्तक नाही, एक्झाम पुरतं नाही की आपण चौथीतून पाचवीत जाणार, पाचवीतून सहावीत जाणार, सातवीतून आठवीत, नववीत, दहावीत, असं नाही. त्या पुस्तकातून तुम्ही आत्मसात घेतलं पाहिजे, केलं पाहिजे. आता सायन्स, विज्ञान हा विषय आहे, विज्ञान विषयातून काय झालं, आविष्कार कशाचे झाले, हे तुम्ही वाचल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. पंचायत राज, इतिहास, इतिहास कशासाठी असतो? इतिहास जे माग जे काही झालं अगोदर भारतासाठी बा स्वातंत्र्य म्हणजे आपला भारत देश स्वतंत्र झाला, स्वातंत्र्याच्या पूर्वी कोण होते आपल्या इथं, मग त्यांनी काय कार्य केलं, जे समाजसुधारक होते त्यांनी काय कार्य केलं, मग आपल्या देशाला स्वतंत्र होण्यासाठी काय काय प्रयत्न केले, हे सर्व कशात आहे? इतिहास या विषयात आहे. मग तो वाचलं पाहिजे आपण. अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला, त्याच्यात कोण कोण कार्य केले हे सुद्धा त्याच्यात आहे. इतिहास इंटरेस्टेड तुम्ही गोष्ट, उदाहरणार्थ आपण पिक्चर बघतो किंवा आपण काय पिक्चरमध्ये काय आता काय होईल, मग काय होईल, आता काय होईल असं आपल्याला वाटते ना, तसं बुक्समध्ये पण आहे.
आता काय होईल, तुम्ही बुक्स वाचत चला. तुम्हाला जोपर्यंत छंद किंवा आवड पुस्तकाची निर्माण होणार नाही तोपर्यंत तुम्ही कोणत्याच एक्झाममध्ये सक्सेस नाही होणार. तुम्ही आवड निर्माण करा. आता रविवारची सुट्टी असते, आपण रविवार सुट्टीमध्ये काय करतो, दिवसभर आपलं आपलं कार्य करतो आणि आपण फिरत असतो. पण तुम्ही आतापासून आपल्या जीवनात दोन तीन तास तरी आपण वाचलं पाहिजे. दोन तीन तास नॉलेज कधी वाया जात नाही. तुम्ही नॉलेज घेत चला, थोडं थोडं काही बुक्स बुक्स वाचा. तुम्ही पेपर्स असतात ना, पेपर्स आपला जो काही संपादकीय पेज असते ते वाचा. तुम्हाला ऑल ओव्हर इंडिया, महाराष्ट्र याच्यातून सगळ्या सब्जेक्टचं तुम्हाला त्या गोष्टी आत्मसात करता येईल. आणि स्पर्धा परीक्षेला भविष्यात तुम्हाला ते त्याच्यातून तुम्हाला एक्झाम देता येईल. सगळ्या विषयात आहे, सगळ्या विषयात तुम्ही हे झालं, इतिहास झालं, भूगोल झालं, त्याच्यानंतर गणित, मॅथ हा विषय आहे. मॅथ विषयामध्ये तेच आहे जे बेसिक पाचवीपासून दहावीपर्यंत हे जे काही बेसिक आहे तेच मोठ्या स्पर्धा परीक्षेच्या एक्झाममध्ये असते. आता आज प्रजासत्ताक दिन आहे. या प्रजासत्ताक दिनाचं महत्व काय आहे? देश स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीसला, प्रजासत्ताक एकोणीसशे पन्नासला. मग हे प्रजासत्ताक म्हणजे काय हे पण आपल्या कशातून समजल? इतिहासामधून समजल. प्रजासत्ताक, प्रजेच्या हातात सत्ता गेली तेव्हापासून प्रजासत्ताक दिन आपण साजरा करत आहोत. राज्यघटनेवर आपला देश काय चालतो? राज्यघटना म्हणजे काय? राज्यघटने म्हणजे मानवाला अधिकार काय काय दिले हे त्या बुक्समध्ये आहेत. आपण काय करतो, पुस्तक वाचतो फक्त एक्झाम पुरतं. एक्झाम पुरतं न करता तुम्ही पुस्तकाचा छंद निर्माण करा, पुस्तक वाचा. पुस्तक वाचले की त्या पुस्तकातून तुम्हाला जे काही एक्झाम होत्या, छोट्या मोठ्या लहान एक्झाम होत्या स्पर्धा परीक्षेच्या, ते तुम्ही देऊ शकता. पण तुमच्यामध्ये ती जिद्द, ती आवड निर्माण झाली पाहिजे आणि बुक्स तुम्ही वाचले पाहिजे. आणि तो आवड कधी पाचवी सातवी पासूनच तुम्ही आपल्यात निर्माण करायची. आज आम्ही इथं सर्वजण बसलेलो आहोत, उद्या उठून तुम्ही पण या ठिकाणी येणार. गर्दीत राहण्यापेक्षा आपण वर्दीत किती अजून चांगला दिसतो. मग तुम्ही इथं पण येऊन ते चान्स घेऊ शकता. पण हे कधी शक्य होईल? तुम्ही तुमच्या मनात जिद्द निर्माण केली पाहिजे, स्वतःचा टाइम टेबल तयार केलं पाहिजे. आपण कधी उठायचं, काय करायचं, कसं करायचं, स्वतःचं नियोजन तुम्ही आठवी नववीत जर आता केले की भविष्यात तुम्ही बारावी, graduate, first year, second year, फायनलमध्ये एखादी जॉब अचीव्ह करू शकता. नाही मोठी जॉब लागली पण तुम्ही प्रयत्नात जर असले तुम्ही ती सगळ्या गोष्टी करू शकता. मी मी अगोदर कॉन्स्टेबल होतो, पोलीस कॉन्स्टेबल. पोलीस कॉन्स्टेबल एक सहा सात वर्ष सेवा केली. त्यानंतर मी एम पी एस सी exam दिली, महाराष्ट्र लोकसेवा आयोग. मग ते दिल्याच्या नंतर मी अभ्यास केला ह्या सगळ्या गोष्टीचा आणि त्याच्यानंतर मी पोलीस उपनिरीक्षक झालो, पी एस आय. असं काहीच नाही, आपण पण होऊ शकता. आमची पण शाळा साधी सिंपल अशीच. आमची शाळा एकदम साधी होती, कुडाची पत्राची शाळा होती, एकदम साधी सिंपल. त्या शाळेत आम्ही शिकून इथपर्यंत पोहोचू शकलो. तुम्ही तर पुण्याच्या माहेरघर इथं आहे, तुम्हाला एवढे शिक्षक वृंद चांगले आहेत, संस्थेचे अध्यक्ष उपाध्यक्ष हे सगळं सर्व लोक आहेत तुमच्यासोबत. फक्त आपली जिद्द असली पाहिजे. ती एवढ्या जिद्दीने एवढं सगळं काही उभा करू शकते. आपल्यासाठी त्यांनी बरेच कष्ट घेतले, पण आपलं पण त्यांना काही देणं आहे किंवा आपल्या आई वडिलांना देणं आहे. आपल्या आई वडिलाच्या चेहऱ्यावर आपण हास्य आणू शकतो. त्यांच्या कष्टाचं जे कामाचं जे आहे सगळं ओझं आपण हलकं करू शकतो. तर आपल्याला काय करावं लागेल? आधी अभ्यास करावा लागेल. अभ्यासाशिवाय पर्याय नाही. तुम्ही अभ्यास करा फक्त, बाकीच्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे अशा पळत येतील. माझं एवढंच सांगणं आहे या ठिकाणी की आमच्या काळात किंवा आमच्या आम्ही ज्या शाळेत होतो त्यावेळेस आम्हाला मार्गदर्शन करायला कोणी नव्हतं, कोणी आलं नाही आणि कोणी काही सांगितलं नाही. पण आपल्याला मार्गदर्शन करायला आपण इथे येतो, सर उपलब्ध करून आपल्याला मार्गदर्शन मिळत असते. पण हे मार्गदर्शन करत असताना ते मार्गदर्शन गेल्याच्या नंतर आपण घेतल्याच्या नंतर आपल्यात बदल घडवला पाहिजे आणि आपण जिद्दीने पेटून उठून आपण अभ्यास केला पाहिजे. सगळं काय आहे पुस्तकामध्येच आहे. लेखणीत फुल पॉवर आहे, बुक्स नोटबुक्समध्ये फुल पॉवर आहे, फक्त आपल्याला ते यूज करता आलं पाहिजे. ते परिसाचं उदाहरण आहे, परीस ते ज्याला लागत स्पर्श होईल त्याचं सोनं होते. तसंच बुक्स अशी चीज आहे आपले, तुम्ही ते घेत चला, तुमचं सुद्धा सोनं होऊन जाईल सगळ्या गोष्टीचं. बरेच बोलायचे विषय आहेत. मला अशीच अपेक्षा आहे आपल्याकडून की भविष्यामध्ये या संस्थेचे बरेच विद्यार्थी सगळ्या डिपार्टमेंटमध्ये दिसतील हे मी अपेक्षा करतो. सरांनी मला या ठिकाणी किंवा संस्थेचे अध्यक्ष उपाध्यक्ष जे पत्रकार बंधू आहेत मला या ठिकाणी बोलवलं, जे काय मला मान दिला, मी त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि माझ्या वाणीला मी अल्पविराम देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.